श्रीरामपूरात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण संपन्न झालं. श्रीरामपूर शहरातील विविध प्रभागातील विकास कामांचा लोकार्पण सोहळा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते नुकताच पार पडलाय. प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 4 आणि 6 या भागामध्ये रस्त्यांचं डांबरीकरण, रस्त्यांचं रुंदीकरण, गोंदवणी परिसरातील रस्त्यांचं रुंदीकरण, स्वप्ननगरी परिसरातील नगरपालिका पाणीपुरवठा साठवण तलावाची पाहणी, पूर्णवाद नगर भागातील रस्त्यांचं डांबरीकरण, प्रभाग क्रमांक 15मधील झेंडा चौक, बोंबलेवस्ती, मोरगेवस्ती भागातील रस्त्यांचं लोकार्पण, अंगणवाडी इमारतीचं लोकार्पण, स्वामी समर्थ केंद्राजवळील डांबरी रस्त्याचं लोकार्पण, प्रभाग क्रमांक 13मधील नॉर्दर्न ब्रँच लष्करी घाट भागाचं सुशोभीकरण अशा जवळजवळ प्रत्येक भागातील विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, माजी सभापती दीपक पटारे, बाबासाहेब चिडे, संजय फंड, जितेंद्र छाजेड, रवी पाटील, आशिष धनवटे, श्रीनिवास बिहाणी, शशांक रासकर, स्नेहलता खोरे, जयश्री शेळके, भारती कांबळे, पुष्पलता हरदास, श्यामलिंग शिंदे, मनोज लबडे, कैलास दुबैया, सनी सानप, संजय गांगड, दीपक चव्हाण, वैशाली चव्हाण, सोमनाथ गांगड यांच्यासह असंख्य पदाधिकारी आणि भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.